सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. कालपुरुषातल्या पुरुषाच्या पत्रिकेतल्या पहिल्या राशीविषयी, राशीचक्रातल्या पहिल्या राशीविषयी आज बोलू. मेष रास. मार्चमध्ये साडेसाती सुरू झाली, मे मध्ये गुरुचा बदल आणि राहूचा बदल कसा जाईल मेष राशीला? साडेसातीच्या या कालावधीमध्ये सुद्धा अत्यंत अकस्मात काही चांगल्या घटनाही घडतात. साडेसातीमध्ये होणारा भाग्योदय चिरस्थायी असतो, दीर्घकाळ टिकणारा असतो. मेष राशीसाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की अकराव्या स्थानी राहूचं आगमन झालेलं आहे. राहूला पत्रिकेतलं अकरावं स्थान खूप मानवतं. अकराव्या स्थानावरनं उत्पन्नाचे तुमचे सोर्सेस बघितले जातात. ज्या ज्या मार्गानं तुमच्याकडे पैसा येतो ना, त्या सर्व मार्गांचा अभ्यास पत्रिकेतल्या अकराव्या स्थानावर करतात केला जातो आणि हे राहूला खूप मानवणारं स्थान आहे असं मी नक्की म्हणेन. तब्बल अठरा वर्षानंतर राहूचं आगमन कुंभेत झालंय, जे मेषेसाठी अकरावं आहे. मेषेपासून राहू अकराव्या राशीमध्ये आलेला आहे. अत्यंत महत्वाची घटना. उत्पन्नाच्या मार्गामध्ये आता वाढ होईल, उत्पन्न वाढेल, खूप चांगल्या पद्धतीनं उत्पन्न होईल. गेल्या अनेक वर्षाच्या मेहनतीला आता फळ देईल. या अठरा महिन्यामध्ये राहू तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये खूप चांगले बदल करेल हे नक्की. एक तर मुळात कुंभ रास त्याची आवडती रास, अकरावं स्थान त्याचं आवडतं स्थान अठरा वर्षांना आलेलं आहे, फॅन्टास्टिक रिझल्ट देईल. दुसरी गोष्ट म्हणजे तृतीय स्थानामध्ये राहू गुरुचं आगमन हे सुद्धा खूप छान आहे. प्रवास घडतील, या निमित्तानं प्रवास होतील, तीर्थयात्रा होईल. पत्रिकेतल्या व्ययस्थानामध्ये असलेलं शनीचं आगमन तुमच्या दीर्घकालीन प्रवासांना चालना देणारं ठरेल. तुमचा संबंध अप्रत्यक्ष प्रत्यक्ष जर परदेशाशी येत असेल, परदेशी चलन विनिमयाशी येत असेल तर त्याचाही फायदा होईल. मिनेमध्ये होणारं झालेलं शनीचं आगमन, कुंभेमध्ये राहूचं आगमन आणि मिथुन राशीमध्ये असलेलं गुरुचं आगमन खूप छान आहे. साडेसाती असताना सुद्धा हा कालावधी तुमच्यासाठी फलदायी ठरेल हे नक्की. थोडी सावधानकी बाळगल बाळगलीच पाहिजे, कारण साडेसाती आहे, त्याची शक्यता म्हणजे साडेसातीची शक्यता, त्याच्या उपायांविषयी आपण बोललोय खूप, ती खबरदारी घेऊनच पुढे जा. पण हा खूप चांगल्या पद्धतीनं राहू फळ देणार आहे हे मात्र नक्की. त्याच्या आवडत्या स्थानात तो आलेला आहे, भरभरून दान तुमच्या पदरात टाकणार आहे हे नक्की. साडेसाती आहे, थोडं सांभाळा, विचार करा. नको इतका नको इतका आत्मविश्वास वाढवण्याची राहूची वृत्ती त्रासदायक आणि मारक ठरते, तेवढं करा. थोडासा संयम, आत्मविश्वास, संतुलित आत्मविश्वास असं मी म्हणेन आणि स्वतःला समजवत पुढे जा. राहू जे दान देतोय ते घ्या. पुढच्या वर्ष, पुढच्या कालामध्ये, पुढच्या कालावधीमध्ये या सर्व गोष्टींचा विचार करून पुढे जा. थोडीशी आधी गोळाबेरीज करून ठेवा, स्वतः तेवढं सुरक्षित राहा, कारण राहू अकरावा झाल्यानंतर जो पैसे देणार आहे ते सांभाळून ठेवा. एवढा मतितार्थ यातनं काढून याविषयी भाष्य संपवतो. धन्यवाद.